हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग मिनी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जी की तुम्ही बघून एकदम हसणार, एकदम हसणार. तुम्ही विचारच करू नका की तुम्ही किती हसणार ह्याच्या. चला मग आपण आता फालतू ह्याच्यात वेळ नको घालूया. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला एकपात्र नाटक करून दाखवणार आहे. ते नाटकाचं नाव आहे गोकुलधाम मध्ये आली म्हाकु आजी. अरे वा, किती मोठी इमारत आहे. अरे इथं बसाय पण आहे. बसते जरा. मजबूत नाही वाटत ही जरा. हाय हाय, जरा मुजरा करते. मिसरी आणलेलीच नाही बाबा. कशी या मिसरी बिना मित्र जगत्या मलाच माहिती. इथं कोण राहत का नाही, का भूत राहते? बघूया चला. ऐका. म्हशीला पण आणलं असत काय गोरेगाव. आता जाते. दरवाजा हा. ए, उघड गे. कोण आहे? जरा बसते. भारी आहे बसायची सोय. तर मित्रांनो, आतापर्यंत म्हाकु आजी दयाभाभीच्या घरापर्यंत पोचलेली आहे. ती पण काठी घेऊन थकत थकत, आणि एक तर तिची म्हस पण घेऊन येणार आहे बर का. आणि आता मी तुम्हाला सांगते, जर दयाभाभी आणि म्हाकु आजीची जर भेट झाली तर बाबा बघायला लायक असणार. म्हणून तुम्ही अर्धा व्हिडिओ बघून असं सोडू नका, अजून पुढे लय मजा येणार आहे बर का. म्हणून आता चला ना. आणि एक सांगते, ही जी आपली म्हाकु आजी आहे ना, तिचं डोक्याचं जरा स्क्रू ढिला आहे बरं का.
कौन आया है? अरे अम्मा, आ जाइए, अंदर आ जाइए. हाँ, आ जाइए, आइए ना. हाँ, आप कहाँ से आई हो? आप कौन? अच्छा, माकू ताई, हाँ, माकू भाभी. अरे माकू आई नानी, आप इधर कैसे आई हो? आपकी भैंस भी है? जा, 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 जा. मैं तो मजाक कर रही थी. जा, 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 जा. आप वैसे कहाँ से आए हो? अच्छा, इससे वो खोपोली से. अच्छा अच्छा अच्छा. मैं यहाँ गोरेगांव में ही रहती हूँ, पांढर गली. हाँ, हाँ. मेरी माँ भी मेरे को बताती है, कोई ऐसा अनजान आए ना, उसको जरा ऐसे अपने अपने जैसा ही संभालना चाहिए. जा, जा, जा. ए दया, मेरी चाय किधर है रे? अरे दया, तू किससे बात कर रही है? अरे किस भिखारी को उठा के लाई है धोबी? पागल, सातवीं फेल, नॉनसेंस. किसको भी उठा के लाती है. अरे टप्पू के पापा, ये भिखारी भिखारी नहीं है, हमारे को मिलने के लिए वो खोपोली से आई है. या, या, या. हो, बैठिए, आपको भी चाय लाती हूँ. आप कहाँ पिएंगे? हाँ, हाँ जी, हाँ जी, अभी लाती हूँ आपकी चाय. हाँ, पोरगी लई हे संस्काराची आहे. तथास्तु. हिंदीमध्ये बोलली, काय खरं कळलं नाही खरं. जाऊ दे, चहा तर देते ना, जाऊ दे. चला, इथं झोपूया आता. नका नका, दसराचं हाय. हा, सकाळ धरणं झोपलेलीच नाही बघा. माझ्या म्हस कल्याणीला लय मारलं, चांगलंच केलं. अजून डोक्यात काय नसल आलं तिच्या. माझ्या म्हशीचं नाव कल्याणी. हा, कालच मी माझ्या म्हशीला चांगलंच हाणले, तरी डोक्यात काय हे नाही आलं, अक्कलच नाही आलेली अजून. माझी काठीच तुटली तरी डोक्यात अक्कल नाही आली. एकुलती एक काठी, दोन्ही यानं मारलेलं बघा. ही पण. आता मी दुसरी काठी कुठून आणू?
ये लीजिए अम्मा, आपकी चाय. किती चांगली पोरगी आहे, लय लाल भडक चहा आहे. वा, असा चहा रोज भेटला तर मी इकडंच राहील आणि माझ्या कल्याणीला पण इकडंच घेऊन येणार. अय्यो अय्यो, अबू. हा. डोक्यात आलंच नाही ग ते. हा. कंबरटं लय तुटला ग. अगो, पाणी आण, पाणी. पाणी, पाणी, पाणी. अगं, या म्हातारीचा जीव घेतीस काय? काय तिखट टाकलंयस यात?
सॉरी सॉरी, अभी मैं पानी लाती हूँ. ये लीजिए अम्मा.
अगं, काय टाकले चहामध्ये? हं? तुमच्या हिंदीमध्ये काय ते शिवी आहे की? हा, तेही हा बावळा चहा. काय कळतं का तुला? वय गे, पांढरे पिवळे.
आपकी भी मराठी में वो शब्द है ना, वो गाली, बावळट बावळट, हाँ, वो हुआ. आजकल भलाई की दुनिया नहीं है. मैं आपको श्राप देती हूँ, आपके घर में जितने भी लोगों के कपड़े हो वो हमेशा गीले रहे, उनसे गंदी बदबू आए, आपके घर में बड़े बड़े कीड़े मकोड़े और जानवर घुस आए और वो कभी बाहर ना निकले.
ई, मला शिवी घालतीस वय भवाने सटवे टवळे, वय गे पांढरे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझं हे एक पात्री नाटक कसे वाटले बरं? जर तुम्हाला सेकंड पार्ट पाहिजे असेल तर कॉमेंट करा.
मगच मी सेकंड पार्ट आणणार बर का. मग कशाची वेळ बघताय? लवकर कॉमेंट करा आणि सबस्क्राईब ही करून जावा हो का, नाहीतर काय लोक करून जातच नाही, मग आमचं चॅनल तसंच राहतं डाऊन. ठीक आहे, करा हा का, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि सगळं सगळं करा आणि आमच्या चॅनलला प्लीज फॉलो करा. बाय.